हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतंय?
अ, आपण कोण बोलताय?
कुठून बोलताय तुम्ही? फोन केला ना दुसऱ्या नंबरवरती.
अ, कोणत्या नंबरवरती फोन आलेला तुमच्या?
काहीतरी गाडी उचलायला येणार होते ना तुम्ही आठ जण.
अ, नाव काय बोलला आपलं?
मी विशाल गुजर बोलतोय, tigergroup Maharashtra. Hello.
अ, बोल बोला ना सर.
हा, काय काय कोणाची गाडी उचलायला येणार होते तुम्ही आठ जण?
गाडी उचलाय नाही येणार, सीन सांगतो तुम्हाला.
हां.
ऍक्च्युली फायनान्स मधून बोलतोय. त्यांचा ई एम I pending आहे. त्यांना काय बोललो, तुम्ही गाडी गाडीचा ई एम I भरा तुम्ही.
कु- कु-
ऑलरेडी त्यांचा आता महिना होऊन गेला सर, अजून त्यांनी पैसे नाहीत भरलेले.
हो, तुमचे जे श्वेता मॅडम आहे त्यांच्याकडे हप्ता पेड झालाय ना?
कधीचा?
हा,
कधीचा पेड झालाय सर?
या महिन्याचा.
नाही, अजून काय आम्हाला डिटेल भेटली नाही, म्हणूनच मी कॉल केला.
हो, मी काय म्हणतोय, त्या ज्या श्वेता मॅडम आहेत ना त्यांच्याकडे तुम्ही डिटेल हे करा. आणि गाडी उ- उचलायला काही एका हप्त्यासाठी येत नाही.
हा.
आम्ही सोशल वर्क करतोय पूर्ण महाराष्ट्रभर आणि आम्ही पण एजन्सी चालवतोय.
ओके.
हा. आणि एका आणि मला मला तुम्ही सांगा, हॅलो, तुमचं पूर्ण नाव काय?
मला डिटेल पाठवा ना. डिटेल पाठवा ना मला. संदीप जाधव.
प्रॉपर कुठले?
मुंबई.
मुंबईमध्ये ना? मग मुंबई.
होय, म्हणून बोलतो, मला डिटेल पाठवा ना फक्त सर.
हा, मग हो, डिटेल पाठव. मी काय म्हणतोय, तो माझ्या भावाचा नंबर आहे, जरा रिस्पेक्ट देऊन बोला त्यांना पण.
हा, बोला ना. ठीक आहे, ठीक आहे.
मी आठ जण पाठवतोय, दहा जण पाठवतोय. आम्ही येऊ का तिथे ऑफिसला? सांगा. पेमेंट माणूस करतोय तर तुम्ही टॉर्चर करता. दिवसाला दहा जणाला कोण कोणाला माणूस अं, देईल उत्तर सांगा ना.
मी काय बोलतोय ऐका ना गुजर साहेब, मला डिटेल पाठवा ना यांची.
आणि मी काय मी काय म्हणतोय, एका हप्त्यासाठी कुणी आठ जण आणि दहा जण आजारी आले ना तरी त्यांच्या गाडीत दम नाही गाडीला हात लावण्यासाठी, माहिती आहे का?
हो.
हायकोर्टाचा निकाल माहिती आहे ना तुम्हाला की नाही?
होय.
हा,
<coughs> बरोबर बोलला.
हा- हायकोर्टाचा निकाल माहिती आहे ना तुम्हाला? तीन नोटीस पाठवा कायदेशीर.
हो.
त्यामध्ये जर रिप्लाय नाही आला तर तुम्हाला जे करा ते करा.
ठीक आहे.
ठीक आहे, तो माझा भाऊ आहे, त्यांना काय टॉर्चर वगैरे करू नका. तुम्हाला स्क्रीनशॉट टाकून देतो मी.
हा, मला पाठवा ना, लगेच पाठवा साहेब.
हम्म, चालेल.
मी हाय करतो तुम्हाला तुमच्या नंबर.
हो चालेल, लगेच हाय करा, कारण हे करून टाका, कारण का ते अपडेट तुमचे भरपूर.
नाही नाही, ते बरोबर बोलताय, मी लगेच अपडेट करतोय ते.
हम्म हम्म.